नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात भटकंती न संपणारा प्रवास आणि मी आहे राजेंद्र विष्णू चव्हाण. आज आहे दत्त जयंती. दत्त जयंतीच्या निमित्ताने मी आलो होतो बदलापूरला आणि बदलापूरला आल्यानंतर इथे समजलं रमेशवाडीमध्ये एक स्वामींचा सुंदर असा मठ आहे. या मठाबद्दल मला सुद्धा काहीच कल्पना नव्हती, पण मला बाहेर कळलं की इथे एक सुंदर असं स्वामींचा मठ आहे. तर म्हटलं आपण मठामध्ये जाऊया, चांगली दत्त जयंती पण आहे, त्यानिमित्ताने स्वामींचं दर्शन होईल. तर मी इथे मठामध्ये आलो, मठ पाहिला, स्वामींचं दर्शन घेतलं. मठ खूपच सुंदर आहे आणि तिथे आपल्याला अमोल दादा भेटले, हे या मठामध्ये सेवेकरी म्हणून आहेत. तर आपण ह्या दादांकडून, अमोल दादाकडून या मठाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. अमोल दादा, जरा तुम्ही तुम्हाला जी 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 माहिती आहे मठाबद्दल ती थोडी तुमच्या भाषेमध्ये आम्हाला सांगा.
नमस्कार, मी अमोल बुरुडे या ठिकाणी श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर अंतर्गत या ठिकाणी रमेशवाडी बदलापूर ही आपली शाखा साधारणतः एकोणीसशे सत्त्याण्णवला या ठिकाणी याचा उगम झाला होता. एका बदलापूर रहिवाशांनी आपल्याला या ठिकाणी मठासाठी जागा दिली आणि त्यानंतर ही अद्ययावत इमारत तुम्ही या ठिकाणी बघत असता. तर अखिल भारत
हे साधारण जवळजवळ छत्तीस वर्ष झाली या मठाला.
हो, जवळपास पस्तीस छत्तीस वर्षाच्या वर झाले,
अच्छा, पस्तीस छत्तीस वर्ष झाली या मठ स्थापन होऊन.
बरोबर. तर याच्यामध्ये जर आता तुम्ही बघाल की आपल्या या मार्गाअंतर्गत आदरणीय गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या अंतर्गत देशात, विदेशात आणि संपूर्ण पृथ्वीतलावरती या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात.
अच्छा,
तेच उपक्रम आपण याही ठिकाणी बदलापूर रमेशवाडी केंद्रामध्ये करत असतो. नित्यनियमाची या ठिकाणी सकाळी आठ वाजता भूपाळी आरती होते, त्यानंतर साडेदहा वाजता नैवेद्य आरती होते आणि संध्याकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी महानैवेद्य आरती होते. तर या ठिकाणी आरतीला असं कुठल्याही जात धर्माचं या ठिकाणी बंधन नाही आहे. ख्रिश्चन, मुस्लिम, हिंदू कुणीही असेल, फक्त सेवेकरी म्हणून येऊ शकतात, बरोबर आहे.
अच्छा, सर्व जाती धर्माचे लोक इथे दर्शनासाठी येत असतात.
त्याचबरोबर या विभागाअंतर्गत या ठिकाणी दर गुरुवारी समाजातील भरपूर या ठिकाणी लोक असतात की ज्यांचे प्रश्नाची उत्तरं त्यांना भेटत नाही आणि आपण महाराजांकडे किंवा स्वामीकडे येतो आणि की मला मनाचं समाधान मिळण्यासाठी, उत्तर मिळण्यासाठी येतो.
अच्छा,
म्हणून अतिशय महत्त्वाचा जटिल झालेला प्रश्न जो प्रश्नोत्तर आहे की माझा प्रश्न सुटेल केव्हा, तर या ठिकाणी गुरुवारी संध्या साधारणतः दुपारी दोन ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आणि रविवारी सकाळी साडे दहाच्या आरतीपासून बारापर्यंत विनामूल्य या ठिकाणी तुम्हाला प्रश्नोत्तर विभागाअंतर्गत सेवा दिली जाते. या ठिकाणी जसं आपण सांगितलं की आरती होते, सर्वात पहिलं सेवेकरी या ठिकाणी येऊन आपली पादत्राणे स्वच्छ करतात, कारण स्वच्छ मनाने आतमध्ये महाराजांना मुजरा करण्यासाठी आपण हातपाय धुवून आल्यानंतर सगळ्यात पहिले या ठिकाणी हा वटवृक्ष आहे. हा जवळपास एकोणीसशे सत्त्याण्णवच्या आधीपासून हा वटवृक्ष आहे. या वटवृक्षाला जसं आपण बघता या ठिकाणी त्रिवार मुजरा करून या ठिकाणी लोक अकरा प्रदक्षिणा या ठिकाणी मारल्यानंतर मेन गाभाऱ्यामध्ये महाराजांच्या फोटोला या ठिकाणी आपण नामस्मरण करू शकतो.
अतिशय भव्य दिव्य या ठिकाणी स्वरूपामध्ये महाराजांची मूर्ती या ठिकाणी आतमध्ये आहे. त्याचबरोबर गणपती, त्याचबरोबर भगवान दत्तात्रय, त्या ठिकाणी शेष नागावरती आरूढ विष्णू महालक्ष्मी, त्याचबरोबर या ठिकाणी नवनाथ, त्याचबरोबर गायत्री माता आणि या जगाचा आराध्य ज्याला भगवान शंकर म्हटलं जातं असं महाराजांची या ठिकाणी गाभाऱ्यामध्ये आपल्याला पूजा भेटते. त्यानंतर आरती केल्यानंतर मनशांती मिळावी या ठिकाणी आपण जर बघाल तर या ठिकाणी वरती या ठिकाणी तुम्ही ध्यान साधनेसाठी वरती एक सुसज्ज असा आपला या ठिकाणी हॉलही आहे, ज्या ठिकाणी सेवेकरी येऊन कधीही दुपारी मनशांतीसाठी तुम्ही ध्यान साधना करू शकता, गुरुचरित्र पारायण या ठिकाणी वाचू शकता. आपण बघितलं की या ठिकाणी जसं सर्वांना पारा गुरुचरित्र पारायणासाठी या ठिकाणी कक्ष आहेत, त्याचबरोबर दर गुरुवारी आपला जो प्रश्नोत्तर विभाग असतो या विभागाअंतर्गत या ठिकाणी ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के संवाद या ठिकाणी केला जातात. त्याच्यात हा महत्त्वाचा तुम्ही या ठिकाणी जर बघाल प्रश्नोत्तर विभागाअंतर्गत या ठिकाणी येणाऱ्या सर्व सेवेकऱ्यांचं या ठिकाणी मार्गदर्शन या ठिकाणी आपण बघत असाल. या सेवेकऱ्यांच्या या ठिकाणी सेवा त्यांच्या उत्तर घेण्यासाठी करू शकता. त्यानंतर पुढे बालसंस्कार विभाग आहे. बालसंस्कार विभागाअंतर्गत या ठिकाणी कारण आज बघत असाल तर युवा पिढीला मार्गदर्शन करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तर बालसंस्कार विभागाअंतर्गत दर रविवारी या ठिकाणी आपल्याकडे साडेदहाच्या आरतीनंतर प्रोग्राम होत असतो. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही जर बघाल स्वयंरोजगार विभागाअंतर्गत या ठिकाणी आपल्याकडे आयुर्वेदिक विभाग असेल, त्या ठिकाणी मुद्रण विभाग असेल, प्रसिद्धी विभाग असेल, त्या ठिकाणी या ठिकाणी हा सातही दिवस या ठिकाणी आपला हा विभाग या ठिकाणी कार्यरत असतो. याच्या अंतर्गत तुम्ही जर बघाल तर आयुर्वेदिक ज्याला म्हटलं जातं पुरातन, तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या आजारावरती या ठिकाणी आपल्याला औषधोपचार भेटले जातात. वेगवेगळ्या प्रकारचं मुद्रण, स्वामी केंद्राचं मुद्रण अतिशय कमी माफक दरामध्ये या ठिकाणी भेटलं जातं. त्यानंतर तुम्ही पुढे बघाल तर या ठिकाणी आपल्याला आरती झाल्यानंतर सेवेकरांच्या याच्या प्रसादासाठी या ठिकाणी प्रसादालय पण या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी आज दत्तपौर्णिमेनिमित्त जवळपास चार ते पाच हजार भाविकांनी या ठिकाणी प्रसादाचा अनुभव घेतलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही बघाल स्वयंरोजगार अंतर्गत या ठिकाणी महिलांना या विभागामार्फत भरपूर या ठिकाणी सहकार्य दिलं जातं. तर आपण या ठिकाणी या ठिकाणी अतिशय सुंदर दर्शन घेतल्यानंतर प्रसाद वाटपाची या ठिकाणी सुविधा उपलब्ध आहे. त्याचबरोबर स्वयंरोजगार अंतर्गत महिला सक्षमीकरण या मार्फत केलं जातं. त्या ठिकाणी या ठिकाणी वैभवी ताई आहेत ज्या या ठिकाणी आपला स्वतःचा बिझनेस त्या ठिकाणी सांभाळतात. त्याचबरोबर या ठिकाणी घरगुती पद्धतीच्या पुरणपोळी असेल किंवा पारंपरिक ज्याला जेवण म्हटलं जातं त्या बनवण्यासाठी या ठिकाणी ताई या ठिकाणी सेवा देत असतात. अतिशय कमी आणि माफक दरामध्ये या ठिकाणावरून महिलांना या सगळे सक्षम करण्यासाठी हा विभाग या ठिकाणी कार्यरत असतो.
त्याचबरोबर ज्या वधूवरांचे या ठिकाणी विवाह जमत नाही त्या वधूवरांच्या विवाहासाठी येत्या सात जानेवारी दोन हजार तेवीसला रविवारी या ठिकाणी सर्व धर्मीय या ठिकाणी आपण वधूवर सूचक मेळावा या ठिकाणी ठेवलेला आहे, परिचय मेळावा या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचबरोबर लहान मुलांसाठी बालसंस्कार हा विभागही कार्यरत असतो. तो सात जानेवारीला बालसंस्कार या विभागाचं या ठिकाणी मोठं मेळावा या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही बघाल या ठिकाणी अतिशय पवित्र अशी या ठिकाणी यज्ञभूमी शाळा या ठिकाणी आहेत. रोज सकाळी साडेदहाच्या आरतीनंतर या ठिकाणी आपल्याला यज्ञ केला जातो. रोजची जी नित्यकर्म आहेत ती नित्यकर्म या यज्ञभूमीमार्फत या ठिकाणी केली जातात. जसं बघितलं की या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य या ठिकाणी महाराजांचं मठ या ठिकाणी रमेशवाडीमध्ये जवळपास पस्तीस वर्षापासून कार्यरत आहे. तर मुंबई, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरील सर्व सेवेकरांनी अवश्य या मठाला एकदा भेट देऊन, स्वामी समर्थ केंद्राला भेट देऊन या ठिकाणी सेवेचा या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. आपली काही प्रश्न असतील त्या प्रश्नांचं उत्तर शोधण्यासाठी अतिशय भव्य दिव्य मंदिर या ठिकाणी महाराजांचं उपस्थित आहे. झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.
तर मंडळी, बदलापूरमधील रमेशवाडी येथे जो स्वामींचं असा सुंदर एक मठ आहे त्या मठाचं संपूर्ण दर्शन आपण घेतलं आणि अमोलदादांनी या मठाबद्दल संपूर्ण माहिती, मठाबद्दल कोणकोणते कार्यक्रम राबवले जातात याची संपूर्ण माहिती आपल्याला सांगितली. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, मठ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि भटकंती न संपणार प्रवास या माझ्या मराठमोळ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे, फिरत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.